खरं तर 2005चा जो प्रसंग होता, संपूर्ण मुंबई शहर, संपूर्ण राज्याचा हाहाकार माजला होता, पूर आला होता. त्यावेळेस देखील आपलं योगदान जे होतं ते अतिशय महत्वाचं होतं. तर त्या आठवणीबद्दल काय सांगाल की कशा प्रकारे तुम्ही रस्त्यावर आलात आणि लोकांच्या मदतीसाठी धावून आला होता?
2005 साली जो पूर आला त्यामध्ये आमचे दोन्ही रिसोर्टही साफ झाले होते. त्या रिसोर्टमध्ये 2-2 फूट मळी येऊन बसली होती, जनावरं मेली होती. आम्ही फक्त ती जनावरांचा वास येणार जनावरं पहिले काढली, जेसीबीने भरून भरून बाहेर फेकली. आणि सुरुवात आम्ही आमचे रिसोर्ट थांबवले, पण अंबरनाथ आणि बदलापूर हे दोन्ही शहर साफ करायला सगळ्या नवीन गाड्या आम्ही आमच्या पाठवल्या. तर त्यावेळेला बदलापूरची परिस्थिती फारच वाईट झाली होती. अंबरनाथची आम्ही कंट्रोलवर आणली, पण बदलापूरला गाडीवाले कामच करत नाही, एक ट्रिप मारली का पळायचे. मग तिकडच्या शिवने आम्हाला कॉल दिला, त्यांना वरून फोन आले म्हणून आम्ही गेलो आणि आम्ही 3 ते 4 दिवसात संपूर्ण बाजारपेठ आमच्या 8 ते 10 गाड्या लावून सगळं साफ करून टाकलं. आणि त्याच्यानंतर मग आमचे रिसोर्ट साफ करायला. पण पहिले आम्ही या रोगराईमुळे लोक काय आपण पण मरू शकतो, तर रोग काय कोणाला हे नाही करत का बाबा ह्यो मोठा आहे याला राहू द्या, तो गरीब आहे, तो चांगला आहे.
बरोबर.
रोग हा सगळ्यांसाठीच आहे. म्हणून त्या हिशोबाने आम्ही पहिले अंबरनाथ आणि बदलापूरची रोगराई नष्ट करून टाकली.
प्रशासनाने 2020 मध्ये एक GR काढला. तो GR असा होता की पूर नियंत्रण रेषेबद्दल होता की रेड लाईन आणि ब्लू लाईन, ज्या नदीच्या आजूबाजूचे परिसर आहे तिथे रेड लाईन घोषित केली आणि त्यामुळे कुठेतरी भूमिपुत्रांवर अन्याय होतोय किंवा उद्योजकांवरती अन्याय होतोय असं वाटतं का? कारण परमिशन नाहीये तिथे बांधकाम करण्यासाठी, तर त्याबद्दल काय सांगाल?
प्रश्नच नाही. ही
रेड लाईन
पूर रेषा जी काढली ती कशा करता काढायची? संपूर्ण महाराष्ट्रासाठी काढायची ना.
बरोबर
एअरपोर्टमध्ये पाणी घुसलं काय एअरपोर्ट बंद नाही केला? मुंबईमध्ये पूर झाला का बंद नाही केला? का मिठी नदी नव्हती तिथे?
बरोबर.
मग तिथं बांधकाम का दिली परमिशन? हे फक्त छोट्या खेड्यांसाठीच लागू असतात का नियम? पूर रेषेची. पूर आला गेला आणि लोक काय बोलत नाही आम्हाला भरून द्या म्हणून. ज्याचा तो राहतो करतो सगळं व्यवस्थित करतो.
बरोबर.
गव्हर्नमेंटचे रूल पाळले पाहिजेत, त्याबद्दल वादच नाही. अरे पण ते रूलला काय नियम 1-1 किलोमीटर पूर रेषा, अख्खे गाव जे 200-200 वर्षापासून गाव आहेत ते सुद्धा पूरची जागा सोडून बांधलेली गाव आहेत पहिल्यापासून, त्यांना कधीच पूर आलेला नाही. पण हे जे मुंबईसाठी काय नाही मग नियम, एअरपोर्ट बंद करायला पाहिजे होता. त्या एअरपोर्टमध्ये पाणी घुसला होता ना, जवळजवळ 8 फूट पाणी होतं एअरपोर्टमध्ये. पण जे मोठी ठिकाणं असतात ते सगळं चालून घ्यायचं आणि आजूबाजूला खेडी बिडी हे असते त्यांच्यावर अत्याचार करायचं चुकीचं आहे ना.
यावरती नियोजन काय मग आपल्याला काय वाटतंय एक उद्योजक म्हणून यावरती नियोजन काय करता येईल, तोडगा कसा काढता येईल?
नियोजन म्हणजे कशामुळे पाणी तुंबतं, कशामुळे काय होतंय. हे जे पूर आले हे पावसामुळे आले ही बरोबर गोष्ट आहे, पण हे सगळ्या डॅमनी पाणी सोडलं म्हणून आले.
बरोबर.
कारण इकडं बारवीने पाणी सोडलं, तिकडं भिवपुरीने सोडला, टाटाने सोडला आणि त्याच्यामुळे पूर वाढला. नाही तर दिवसभर पाणी कुठं होतं, रात्रीच का पाणी वाढला?
तर या बाबतीत MIDC वाल्यांची माझी बोलणी झाली तर आम्ही पाणी सोडलं नाही. बोलले नाही सोडलं. मग सागाव गाव डॅमच्या खाली आहे, त्या गावात पाणी आला कुठून? आता उलटा गेला का पाणी? बोल तुम्ही सोडले दरवाजे सगळे म्हणून सागाव गावात म्हणत हात जोडतो, नका सब्जेक्ट करू, माफ करा.
नक्कीच.
म्हणजे हे काय माहितीये का, लोकांना उल्लू बनवायचे धंदे जास्त आहेत.
यामध्ये प्रशासन कुठेतरी जबाबदार आहेच, परंतु लोकप्रतिनिधी पण तितके जबाबदार वाटतात का? कारण 2020 मध्ये GR निघतो आणि आता नुकतंच जर आपण पाहिलं तर एक उपोषण देखील करण्यात आलं होतं, परंतु खासदार कपिल पाटील असतील यांनी मध्यस्थी करत कुठेतरी तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रश्न अजूनही तसाच आहे. तर वाटतं की लोकप्रतिनिधी कुठेतरी जबाबदार आहे आणि 4 वर्षानंतर देखील अजून हा मार्ग निघत नाहीये, तर इथले स्थानिक लोकप्रतिनिधी असतील हे जबाबदार वाटतात?
आपल्या इकडचे जे लोकप्रतिनिधी आहेत ना, हे नावासाठी भुकेलेले लोक आहेत. मला नाही विचारला, मी त्याचा अडचण आणणार, तो मला नाही विचारला. अरे कशा करता, हे नॅचरल झालेलं आहे. हे तुमच्या मोठेपणा राहू द्या ना तेलाच्या याच्यात तेल लावीत, ते एकमेकाच्या मोठेपणासाठी हे झालेलं आहे. आता बाकी पूररेषा काय, नदीपासून एक नियम ठेवा बाबा, 50 फूट का 100 फूट कोणी बांधकाम करू नका. म्हणजे एक एक किलोमीटर. मग रेल्वे का नाही बंद केली? रेल्वे पाण्यात डुबली होती, रेल्वेचा मार्ग का नाही बदलला? ते बदलायला पाहिजे ना. मग ही सगळी कामं जी नको ते करत बसतात आणि नको त्याच्या एक डोक्यावर खापरं फोडतात, अशी तर आहे.
जर आपण पाहिलं तर देशाला स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष झाले, परंतु अंबरनाथ शहर असेल, बदलापूर शहर असेल, अजूनही मूलभूत प्रश्नांसाठी आपण झटतो. मग इथले रस्ते असतील, पाणी असतील किंवा आरोग्य विषय असेल, तर वाटतं की कुठेतरी प्रशासन इंग्रजांपेक्षा जास्त जुलूम करतोय आपल्यावर.
वादच नाही. सोन्यासारखी उल्हास नदी पिण्याच्या पाण्याची आहे, त्याच्यामध्ये सगळ्या गटाराचं पाणी सोडलेलं आहे बदलापूर नगरपालिकेने.
मग इथले स्थानिक आमदार, खासदार यांना जबाबदार ठरवणार आपण?
आज काय परिस्थिती आहे ती? त्यांच्या डोळ्यावर ते बिबूळ आलेलं आहे, त्यांना दिसत नाही आमदारांना वगैरे.
पण ते पण बदलापूरचेच आहेत, ते पण स्थानिक आहेत तिथले, मग ते का असे करतायत? नेमकं कारण काय असेल?
त्यांचं कारण त्यांनाच माहिती आहे, त्यांच्या डोळ्यावर अंधेरी आलेली आहे आणि त्यांना राजकारणाची घमेंड आलेली आहे ह्या लोकांना.
मागे शासनाकडून एक ट्रान्सपोर्टचा नवीन नियम आला होता, हिट अँड रन कायदा होता तो, की एखाद्या ड्रायव्हरनी जर एखादा अपघात झाला तर त्याला 7 ते 10 लाखाचा फाईन होता. परंतु आपण जर सर्वसामान्य ड्रायव्हर पाहिला तर त्याची एवढी इन्कमच नसते. तर या कायद्याकडे कशा प्रकारे तुम्ही पाहताल आणि काय सांगाल?
काय झालंय, टेबलावर बसून नियम काढणे आणि ऍक्च्युअल फील्डमध्ये राहून नियम काढण्याच्या जमीन आसमानचा फरक असतो. त्या ड्रायव्हरकडे 10 ना 20 करोड, 10 ना 20 लाख रुपये जर असते तर त्यांनी नोकरी कशाला केली असती? त्यांनी भाजीचं दुकान टाकलं असतं, वडापाव दुकान टाकलं असतं. पण गव्हर्नमेंटलाही कधी कधी लोक काय ते उलट सुलट सांगतात.
जर समजा ड्रायव्हरला 10 नाही 20 लाख रुपये द्यायला लावण्यापेक्षा आमच्याकडे काही सल्ला घ्यायला आले, तर आमच्या ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे म्हणून, तर मी त्या लोकांना सांगितलं की ड्रायव्हर हा 1 रुपया पण नाही देऊ शकत, जे का ते मालकाला द्यायला लागते. तर 40-50 हजार रुपये इन्शुरन्सचे भरून त्या माणसाला 10 लाखापर्यंत क्लेम मिळतो.
नक्कीच.
तर त्याच्यापेक्षा ड्रायव्हरना हे करण्यापेक्षा मालकांना सांगायचं का तुम्ही 20 लाख रुपये त्यांना क्लेम मिळेल एवढा इन्शुरन्स भरा. म्हणजे 50च्या ऐवजी जवळजवळ 70 ते 80 हजार रुपये भरायला लागतील.
बरोबर.
आणि त्या मालकाला काही फरक नाही पडत 70-80 हजार रुपये भरायला. मग त्यामध्ये मालक पण सेफ, ड्रायव्हर पण सेफ, इन्शुरन्स कंपनी पटकन त्यांना क्लेम देते.
बरोबर, हो.
हे लोक यांच्या लक्षात काय येत नाही आम्हाला तेच समजते.
तो कायदा देखील आता मागे घेण्यात आलाय.
याच्यामुळेच घेत आलं ना, कारण बंदच झाली असती सगळी ट्रान्सपोर्ट सेवा आणि त्यात बसच नाही, आपल्या ट्रान्सपोर्टच नाही.
मागे आंदोलन देखील केलं आणि कुठेतरी तेव्हा प्रशासनाला जाग आली आणि तो कायदा मागे घेतला. म्हणजे उशिरा सुचलेला शहाणपण म्हणावं लागेल.
पण प्रशासनाने हे असं करायचंच कशाला? त्यांना माहिती आहे ड्रायव्हरवर हे झालं तर हे संप होणारच आहे, पण संप करण्यासाठी उत्तेजन देतात का? हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणून आधी ज्या वेळेला नियम करतात त्याचा आधी चांगला अभ्यास करा, 4 लोकांचे सल्ले घ्या आणि मग काय मार्ग निघतो ते बघून मग करा ना.
राजकारणाचा एक शेवटचा प्रश्न. सध्या कपिल पाटील देखील उभे आहेत, बाळामामा देखील उभे आहेत आणि जर पाहिलं तर कुठेतरी निलेश सांबरेंचं पण नाव आता येत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कोण नेमका उमेदवार आला पाहिजे आणि विकासाच्या बाबतीत तुमचं मत काय असेल?
कपिल पाटीलच आले पाहिजेत आणि कपिल पाटलालाच निवडून दिला पाहिजे, कारण आज ते भारताचे मंत्री आहेत. बरंच काय त्यांनी आपल्यासाठी केलेलं आहे आणि प्रत्येकाच्या अडीअडचणीत मोकळ्या करून टाकतात ते. आता हे नवीन नवीन माणसं उतरत असतात, तर नवीन नवीन माणसाला अनुभव येता येता त्यांचे 5 वर्ष निघून जातात आणि यांना आता अनुभव आलेला आहे. त्यामुळे पब्लिकने कपिल पाटील यांना मतं देऊन निवडून आणलं पाहिजे. नाहीतर परत परत तेच तेच नवीन माणूस आला तर शिकणं, परत जाणं, त्यापेक्षा कपिल पाटील सगळ्यात उत्तम.
कपिल पाटील हाच पर्याय वाटतो?
वादच नाही त्याबद्दल. आणि आमच्या अंबरनाथसाठी श्रीकांत शिंदे हाच पर्याय. कारण मी तर तुम्हाला सांगतो की जेवढे भारताचे खासदार आहेत त्या खासदारांमध्ये सगळ्यात एक नंबर काम करणारा माणूस म्हणजे श्रीकांत शिंदेच आहेत आणि त्यांनी केलेलं आहे आणि सगळ्या लोकांनी बघितलेलं आहे. आज अंबरनाथ सोडले पुरातन मंदिर, आज काय परिस्थिती झाली होती, 150 करोड रुपये त्यांनी सँक्शन करून आणले, पुरातन खात्याची परमिशन आणली.
बरोबर. बरोबर.
हे बाकी लोकांना का जमत नव्हतं? का याच्या आधी कोणी खासदार नव्हते, आमदार नव्हते? पण ह्या माणसांनी जी कामं केलेली आहेत अशी कामं कुठल्याच खासदारांनी केलेली नाहीत आणि ही कामं चांगली केली आहेत म्हणून त्यांना भारत आपला संसद रत्न म्हणून पुरस्कार दिला. या कमी वयात हा पुरस्कार कोणाला मिळत नाही, पण त्यांना भारतरत्न हा पुरस्कार कमी वयामध्ये मिळणारे पहिलेच खासदार आहेत. हे आपल्या आपल्या मतदारसंघामधला पण हा मान आहे.
बरोबर. मानसा तुझे मी असे गीत गावे, असे गीत गावे की तुझे हित व्हावे. नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या दिलखुलास गप्पांमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सर्वप्रथम सर्व हिंदू बांधवांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देत आज या दिलखुलास गप्पाची सुरुवात आपण करणार आहोत. आज आपल्यासोबत एक अशी व्यक्ती असणार आहे ज्यांचं उद्योग क्षेत्रामध्ये एक मोठं नाव आहे. अनेक मराठी उद्योजक म्हणून त्यांनी जी आपली भूमिका आहे ती नेहमीच सर्वसामान्यांसाठी मांडलेली आहे. आज आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी पनवेलकर बिल्डर असणार आहेत. सर, स्वागत आहे आपलं. सर्वप्रथम आपला जो परिचय आहे तो सर्वांनाच माहिती आहे. आपला एक परिचय जनतेपर्यंत पोहोचवा.
माझा जन्म आंबेशिव या गावी 1954 साली झालेला आहे. आंबेशिव गावामध्ये मी चौथी परत शाळेत शिकलेलो आहे. त्यानंतर भिवंडी येथील पाचवी ते आठवी परत शिकलो. त्याच्यानंतर अंबरनाथ येथे येऊन महात्मा गांधीमध्ये आठवी ते 11वी आणि त्याच्यानंतर RKT college म्हणून ग्रॅज्युएट झालो.
नक्कीच. बालपणाच्या अशा काही आठवणी, कारण हालाकीचं बालपण होतं की कसं होतं बालपण नेमकं?
आंबेशिव या गावी आमचं बालपण फारच चांगलं होतं, कारण आमची शेती फार मोठ्या प्रमाणात होती आणि किराणा दुकाने फार मोठ्या प्रमाणात होतं. तर जेव्हा आम्ही भिवंडीला शिक्षणासाठी गेलो तिथे आमचे फारच हाल झाले, त्यामुळे आम्ही इकडे परत आलो.
अंबरनाथमध्ये आल्यावरती कशा प्रकारे स्थलांतरित केलं? कारण एक चॅलेंजिंग असतं नवीन शहरामध्ये येऊन जीवन प्रवास करणं, तर ते किती ऍडव्हान्टेज?
अंबरनाथमध्ये जेव्हा आम्ही आलो तेव्हा 11वी झाल्यानंतर कॉलेजला जाण्याच्या आधी मी मनात ठरलं होतं काहीतरी छोटासा धंदा करायचा. तर धंदा करायला प्रत्येक जण अडवत होता. मग शेवटी छोट्यात छोटा धंदा म्हणून एक दुधा धंदा चालू केला. दुधा धंद्यात त्यावेळेला चांगले पैसे कमवले. त्याच्यानंतर ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये घुसलो. 75 साली ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये डे नाईट काम करून त्यातही आम्हाला चांगले पैसे मिळाले. ही सगळी देवाची साथ आणि नीती चाप, त्यामुळे धंद्यामध्ये यश येत गेला. त्याच्यानंतर क्रेशर लाईन मध्ये आलो. क्रेशर लाईन ही सगळी म्हणायची का गुजराती लोकांचीच लाईन आहे. म्हणजे गुजराती हा सुद्धा माणूस आहे आणि मराठी हा पण माणूसच आहे, त्यांच्यावर काय एवढा प्लस आहे असं बोलून मी उतरवलो. इव्हन आमच्या मामाने सांगितलं, अरे हा धंद्यात तू डुबशील, आम्ही डुबलेलो आहे. मी नाही डुबू शकत, कारण मी लागलं तर भाड्याने मशिनरी आणेल आणि भाड्याने मशिनरी आणून मी धंदा चालू केला म्हणजे उद्या पैसे तुटले तर आपलं काही जाणार नाही, 5-25 हजाराचा किंवा लाखाच्या आतला फटका बसेल.
या उद्देशाने तो धंदा चालू केला आणि तिथून त्या धंद्यात आम्हाला चांगलीच भरभराट मिळाली.
नक्कीच. बेसिकली असं पाहिलं जातं की मराठी माणूस आणि व्यवसाय थोडंसं समीकरण कुठेतरी मिसगाईड होतं, परंतु तुम्ही त्यांना सत्यात उतरवलंय आणि जे बोलतात की मराठी माणूस उद्योग क्षेत्रात काहीच करू शकत नाही, त्यांनाही जबरदस्त चपराक आहे. तर काय सांगाल की मराठी माणसं कशा प्रकारे बिझनेसमध्ये उतरले पाहिजे?
मराठी माणूस हा बुद्धीने फार हुशार असतो, पण तो इगो म्हणजे घमेंड असते त्यामध्ये तो मागे राहतो. आणि आपली मराठी लोक मराठी माणसाला सपोर्ट न देता ते गुजराती, मारवाडी इतर लोकांना सपोर्ट करत बसतात, कारण ते त्यांना काही ना काही काही ना काही लालच देतात, त्यामुळे आपली लोक मागे राहतात. वास्तविक धंद्यामध्ये जर धंदा करत असेल तर पहिली गोष्ट म्हणजे एक हिंमत हारायची नसते. 19-20 हे चालतंय, पण तिथे खचून जायचं नसतं आणि नीती धर्म साफ ठेवत असते. कोणाचा एक रुपया सुद्धा हरामाचा खाल्लेला नाही पाहिजे. तिथे जर ते खाण्याची सुरुवात केली तर मग माणूस तो धंद्यामध्ये सक्सेस होत नाही, कारण त्या लोकांचा टळटळाट लागतो. म्हणून नीतिधर्म साफ ठेवून कामं केली ना तर कधीच मरण येत नाही.
तुम्हाला असं कुठल्या वयात वाटलं की आपण बिझनेसकडे आकर्षित झालं पाहिजे?
20 वर्ष मला जेव्हा 20वा वर्ष चालू झाला तिथपासून मी ठरवलं काहीतरी धंदा करायचा आणि तेव्हाच आपण शिक्षण शिकायचं, हा उद्देश मी चालू केला.
खरं तर प्रत्येकाच्या आयुष्यात एक टर्निंग पॉइंट येतो, त्याचा विवाह होतो आणि प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे त्याच्या एक स्त्रीचा हात असतो. तर असं तुमच्या बाबतीत कोणाला तुम्ही श्रेय द्याल?
आणि माझं लग्न 81ला झालं. तर 81ला झाल्यानंतर शेवटी कितीही काय झालं तरी घरचा हा सपोर्ट लागतो आणि आपली जी मिसेस असते ती आपली अर्धांगिनी असते, त्यांचे सल्ले आमचे सल्ले असे एकमेकांचा घेऊन आणि त्याच्यात सगळ्यात मोठा सपोर्ट म्हणजे आमच्या आईचा. आई कुठल्याही बाबतीत काही करत असेल तर कधी शब्दाने नाही बोलायची नाही, तू कर, मी आहे तुझ्या पाठीशी. तर आईचा फार मोठा आधार.
जर आपण पाहिलं तर आज प्रत्येकाच्या भविष्यातलं जे घर आहे त्याच्यामध्ये तुमचा एक मोठा वाटा असतो, कारण रिझनेबल प्राइसमध्ये बदलापूरकर असतील किंवा उल्हासनगर अंबरनाथकर असतील यांच्या हक्काचं घर आता त्यांना सुटेबल प्राइसमध्ये भेटतं. तेव्हा काय भावना असते की नेमकं जेव्हा तुम्ही बिल्डर क्षेत्रामध्ये आलात तर तेव्हा डोक्यात काय कन्सेप्ट होती की काय नेमकं आपल्याला लोकांना देता येईल वेगळं?
कसे आमचे प्रोजेक्ट मोठे असल्या कारणाने आम्हाला कॉस्टिंग कमी पडते आणि मोठे प्रोजेक्ट असल्या कारणाने सगळे डीलर हे आमच्याकडे येत आहेत आणि आम्हाला कमीत कमी रेटनी माल देत आहेत. त्यामुळे आम्हाला कमी रेटनी सुद्धा विकायला परवडतंय. काही लोकांचा छोटे छोटे प्रोजेक्ट असतात, त्यामुळे त्यांना ती फॅसिलिटी काही मिळत नाही आणि त्यामुळे त्यांना कॉस्टिंग जास्त पडते आणि याच्यामुळेच आमचा माल सेल होतो.
नक्कीच. तुम्ही आजच्या उंचीच्या शिखरावर पोहोचलात, मागे वळून पाहताना काय वाटतं? कारण सर्वसामान्य कुटुंबातून आलेला एक आंबेशिव गावचा छोटासा तरुण आज एक मोठा उद्योजक बनतो आणि सर्व महाराष्ट्रात त्याचं नाव लौकिक असं कामगिरी करतो. तर मागे वळून पाहताना काय वाटतं की कालपर्यंत जे म्हटले होते की तुला बिझनेस जमणार नाही, तुम्ही करू नका या सगळ्या गोष्टी, आणि आज तुम्ही त्यांना यशस्वीरित्या करून दाखवलं, तर काय वाटतं त्यांना, काय सांगाल?
आज जे आम्हाला जे सांगत होते ना ते आता काय म्हणतात त्याला, खजीलपणा त्यांच्यात निर्माण झालेला आहे. तो हा कसा एवढा सक्सेस झाला, आपण काय नाही. आणि त्याच्यानंतर आमची एक वृत्ती होती की आम्ही एक धंदा बघून एकच धंदा करत नाही, त्याला जोड म्हणून वेगवेगळे धंदे करतो. कारण कधी कुठल्या धंद्यामध्ये आणि आपल्यावर संकट येईल, तर एकच धंदा केला आणि आपल्यावर जर संकट आला तर आपण उठू शकत नाही. म्हणून मग आम्ही रिसॉर्टमध्ये घुसलो, त्यानंतर मॅरेज हॉलमध्ये गेलो, अशा वेगवेगळ्या याच्यामध्ये आम्ही उतरलो. त्यामुळे नंतर बेकरीच्या लाईनमध्ये घुसलो. लोक असतात आम्हाला, पण बेकरीचा धंदा मुसलमानांचा आहे. कारण मुसलमानांची पद्धत वेगळी, आमची पद्धत वेगळी. आमचं सगळं ऑटोमॅटिक प्लांट आहे आणि लाईव्ह आहे. मुसलमानांची बेकरी म्हणजे पायाने तोडून ते पाव बनवणारे लोक आहेत. म्हणून आम्ही बेकरी चालू केली म्हणून आम्ही काय मुसलमान नाही झालो. पण लोकांना म्हणणं मुसलमान झालो, तुम्हाला मुसलमान बोलतील, तुला हरकत नाही, बोललं तरी काय फरक पडतो. तसंच आम्ही नगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्टची कामं घ्यायला लागलो, कचऱ्याची, फक्त कचरा. तर फार चांगल्या प्रमाणात आम्ही काम करवतो कमी पैशात. उल्हासनगर पासून अंबरनाथ वगैरे सगळे लोक खुश होती. आज तीच लोक दुनियाभरचा पैसा देऊन सुद्धा लोक नाराज आहे, आमचा कचरा भरत नाही. आमचं म्हणणं आम्ही जेवढे पैसे घेतो त्याचं काम झाला पाहिजे, हा आमचा उद्देश. त्यावेळेला सुद्धा मला लोक बोलायची की कचऱ्याचं काम हा बंगी लोकांचा आहे, तुम्ही कशा याच्यात पडता? मी म्हणलं बघा, कामं करणारी वेगळी माणसं असतात, आमची मॅनेजमेंट असते, आपल्याला काही कचरा भरायला जायला नाही लागत. तर मॅनेजमेंट करून आपली सगळी कामं होतात आणि त्यातही आपल्याला चांगले पैसे मिळतात, तर काय फरक पडतो? आणि जे काम करणाऱ्यांचा आपल्याला सपोर्ट असतो. आणि तेच म्हणतात की आम्हाला तुम्ही पाहिजेत. मग लोक असे म्हणायचे का जी कामं करतात, ड्रायव्हर लोकांना भडकायला लागले, तर तुमच्या मुलांचा जमणार नाही, तुम्हाला मुली कोण देणार नाही, भंगी लोकांची कामं करता तुम्ही, असं करून तिथे संकट आणलं आमच्यावर. मग ताबडतोब मी बोललो, एक काम करा, 2-3 दिवस चालवा गाड्या, मी दुसऱ्या ड्रायव्हर आणतो. तर म्हणे हरकत नाही, 3 दिवस आम्ही चालवतो. मग संध्याकाळी मी एक स्कीम काढली, तर बाबा जे पगार आहेत ते तर तुमचे फिक्स आहेत, पण आता ट्रिपला मी भत्ता चालू करणार आहे. ट्रिपला जेव्हा भत्ता चालू करणार आहे बोलल्या तर सगळे ड्रायव्हर, अजिबात ड्रायव्हर बोलू नका, आम्हीच काम करू, आम्हाला भत्ता द्या. पण आम्ही कधी नाही बोललोय. पण तुम्ही आम्हाला सांगता मुलींचे जमणार, लग्न नाही जमणार, मुलांचे लग्न नाही जमणार, आणि याच्यात जातीभेद नाहीच आहे. अहो कोणाचे नशिबात जे ठरलेलंच असते, आपण जन्माला येतो तेव्हा ते लिखित असते तर लग्न कोणाशी होणार आहे ना काय होणार आहे. तर अशा उद्देशाने प्रत्येक ठिकाणी अडचणीत अडचणी. आणि आम्हाला जे सांगायचे का हा अशा अशा लोकांचा धंदा आहे, तुम्ही आपण पडू नका, तुमचा नाव फार मोठा आहे. आणि तेच ब्लॅकमेलिंग करून ते त्या धंद्यात उतरायला लागले, टेंडर भरायला लागले. मग आम्ही त्यांना विचारलं, आता तुम्हाला ते देऊ का शब्द मी तुम्हाला, ते जाते सेठ अभी चलता धंदे में, असं म्हणजे खोटारडेपणा लोकांचा फार आहे आणि त्यात अडचणी आणतात.
अनेक तरुण जे असे आहेत जे उद्योग क्षेत्रात भरारी घेऊ इच्छितात, परंतु काहींना प्रॉपर गायडन्स नसल्यामुळे काही मार्ग सुचत नाही किंवा काहींना फेम पटकन पाहिजे असतो परंतु मेहनत करायची नसते. तर अशा तरुणांना काय संदेश द्याल? किती प्रकारची जिद्द ठेवावी लागेल, मेहनत करावी लागेल?
पहिली बोललो म्हणजे व्यापारामध्ये झटपट पैसा मिळत नसतो आणि आपलं मराठी माणूस झटपट पैशाच्या मागे लागतो आणि झटपट पैशाच्या मागे लागतो आणि तो अटकतो. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. कारण धंद्यात सेट व्हायला थोडा टाइम लागतो, तोपर्यंत आपल्याला थोडे थोडे पैसे मिळते, पण एकदा सेट झाल्यानंतर आपला होल्ड बसला आपल्याला मजबूत पैसे मिळू शकतात. पण आपला मराठी माणूस काय म्हणतात मराठीमध्ये, थार धरत नाही, या त्याच्या भूमिका असतात सगळ्या.
नक्कीच. जर तुम्ही एक उद्योजक नसतात तर नागरिकांना कुठल्या क्षेत्रात पाहायला मिळाले असतात?
आम्हाला नोकरी काहीतरी करायला लागली असती कुठेतरी.
त्याच्या व्यतिरिक्त एखादा असा छंद किंवा
नाही नाही, ते छंदबिंदाच्या भानगडीत आम्ही लोक कधी नसते.
पुढचा प्रश्न असा आहे की सध्या राजकीय वारे वाहत आहेत निवडणुकींचे, पॉलिटिकल बद्दल काय वाटतं? सध्या देशात जी परिस्थिती चालू आहे त्याबद्दल काय वाटतं? आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला तुम्ही निवडणुकांमध्ये दिसाल का लढताना?
नाही, अजिबात नाही. आम्ही राजकारणात नाही आहे, पण राजकारण कसं खेळायचं ही सगळी माहिती आहे आम्हाला.
कोविड काळात तुम्ही समाजसेवेमध्ये देखील एक मोठं योगदान दिलं होतं. मग जेव्हा जग संपूर्ण घरामध्ये बसलं होतं तेव्हा तुम्ही लोकांची सेवा केली आणि एक टायमात ज्यांना खायला भेटत नव्हतं त्यांचा तुम्ही एक आसरा बनलात. तर काय सांगाल, कोविड काळामध्ये किती टफ होतं लोकांना आणि कशा प्रकारे तुम्ही लोकांसाठी काम केलं?
लोकांसाठी आम्ही म्हणजे जीवाचे रान केलेले आहे. त्यात आम्हालाही कोविड झालं, पण आम्ही 7 दिवसात कोविड म्हणून मोकळा झालो. आमचे हॉल होते ते सुद्धा आम्ही नगरपालिकेला दिले, कारण का लोकांचे हाल बघवत नाही. मला लोकांनी सांगितलं तुम्ही हॉल दिला म्हणजे तुमचा हॉल चालणार नाही, त्याचे जंतू राहतील, हे राहतील. अरे जंतू आहेत का पण त्यांना ते तर सांगा ना. कोविड म्हणजे सर्दी आणि खोकला. तर आणि हॉल जरी दिला, उद्या कंप्लीट आपण फवारणी केली, सगळं काय केलं तर मोकळं होतंय. पण ते सुद्धा देऊ नका म्हणून सांगितलं होतं आम्हाला. आम्ही बोललो नाही. उद्या बोललो आपण मेल्यानंतर काय होणार आहे त्या कोविडमध्ये, तर जेवढं करता येईल ना तेवढं करूया ना आपण, अशा हिशोबाने आम्ही सगळं करत होतो. आणि बरेच लोकांचे म्हणजे साध्या भाषेत आम्ही कोविडमध्ये बरेच लोकांचे जीव वाचवलेले आहेत. कारण आम्हाला एक पॅकेज नागपूरहून आला होता, त्या पॅकेजमधली औषधं आम्ही सगळ्यांना देत होतो आणि ती औषधं घेऊन ज्या ज्या लोकांनी ती औषधं दिली त्यांना कोविड झाला नाही. असा एक MD doctor होता, त्यांनी तो पॅकेज दिला होता.
समाजसेवेमध्ये देखील आपण अग्रेसर आहात, तर ही ऊर्जा नेमकी येते कुठून तुम्हाला? कारण सतत आम्ही पाहतो की तुम्ही सतत ऍक्टिव्ह असतात, तर ही नेमकी ऊर्जा येते कुठून?
नीती साफ असली का ऊर्जा येणारच. बघा, माझ्या मनात जर चोरीचं काम असेल ना तर माझा मन हमेशा खातो, कोणी असो, पण आपल्या मनातच ते नाहीये, त्यामुळे आपल्याला ती काय अडचण येत नाही कुठे. आणि कुठल्याही पार्टीमध्ये गेलो तरी आम्हाला मान सन्मान मिळतो. पण आम्ही जास्तीत जास्त कार्यकर्ते जे कामं करतो ती शिवसेना आणि बीजेपीचेच करतो.
आयुष्यात असं काय वाटतं की अजून काहीतरी करता आलं पाहिजे किंवा एखादी गोष्ट राहून गेली असं वाटतं आयुष्यात?
नाही, बरंच काही करायचं होतं, पण आता आम्ही थांबलेलो आहे. जे आहे तेवढं सांभाळतो.
आयुष्यात जर धन्यवाद बोलायचं असेल तर कुणाला धन्यवाद कराल, कुणाचे आभार मानाल?
आपल्या आई वडिलांचे.
आणि जर क्षमा मागायची असेल तर कुणाची?
आई वडिलांचे. काय चूक मूक झाली तर. तर त्यांच्यापेक्षा मोठं कोण आहे आपल्याकडे?
नक्कीच. तर मराठी उद्योजक क्षेत्रातलं एक महत्वाचं नाव, खरं तर ज्यांचं स्वप्न असतं की आपल्या हक्काचं घर व्हावं, त्यांचा ते आधार बनले आणि आज संपूर्ण मुंबईच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नावलौकिक अशी कामगिरी केली. समाजकारण असेल किंवा उद्योग क्षेत्र असेल, नेहमीच ते आपल्याला पुढे पाहायला मिळतात. सर, वेळात वेळ काढून आपण ठळक वार्ताशी दिलखुलास गप्पांमध्ये आपलं स्पष्ट मत मांडलं, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
आणि आमचं हेच म्हणणं आहे का मराठी लोकांना सांगा का कुठलाही धंदा करत असेल तर तुम्ही हिंमत हरू नका आणि नीती साफ ठेवा. आपल्याला कधीही मरण येणार नाही कामात.
नक्कीच. नीती साफ असेल तर तुम्ही यशस्वी बनू शकता. हा छोटासा मूलमंत्र जो आहे तो तुमच्या आयुष्यातला फॅक्टर बनू शकतो. तुर्तास इथेच थांबतोय. धन्यवाद.